निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांचा अतिवृष्टी झालेल्या भागात पुन्हा एक झंझावती दौरा झालाय. कर्जत जामखेड तालुक्यात अधिकाऱ्यांसमवेत त्यांनी हा दौरा केलेला आहे. कर्जत तालुक्यातील होलेवाडी येथे अतिवृष्टीग्रस्त भागाची त्यांनी यावेळी पाहणी केली. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नदीचे पाणी शेजारील वाडीवस्त्यांमध्ये शिरलं आहे. अचानक झालेल्या पाण्या पावसामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागला. या पार्श्वभूमीवर मंत्री शंभूराजे देसाई यांच्या समवेत मंत्री विखे पाटील यांनी प्रत्यक्ष भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रामुख्यानं कुकडी कालव्यातून आलेल्या मोठ्या पाण्यामुळं परिसरात पाण्याचा फुगवटा वाढला होता. या कालव्याच्या दुरुस्तीची ग्रामस्थांची मागणी मंत्री विखे पाटील यांनी तातडीनं मान्य केली. जलसंपदा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं सर्वेक्षण करण्याच्या सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या. नागेश्वर कालव्याच्या दुरुस्तीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. पडवळ वस्तीकडे जाणाऱ्या पुलाचं कामही तातडीनं सुरू करण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. यासोबतच या पायाभूत सुविधा उभारणींमुळे भविष्यात अतिवृष्टीमुळे होणारा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी ग्रामस्थांना दिला. होलेवाडी परिसर हा शेतीप्रधान असल्यानं कालव्याच्या तुटक दुरुस्तीचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या पिकावर होतो. त्यामुळे वेळेत उपाययोजना करून शेतकऱ्यांचं नुकसान टाळणं हा प्रशासनाचा आणि शासनाचा प्राथमिक उद्देश असल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. धनेगाव येथील नुकसानग्रस्त बंधाऱ्याच्या दुरुस्तीच्या देखील सूचना यावेळी देण्यात आल्या. जामखेड येथील धनेगाव अतिवृष्टीमुळे जामखेड तालुक्यातील धनेगाव परिसरातील बंधाऱ्याला मोठ्या प्रमाणात तडे गेले असून त्याचे मोठे नुकसान झाले. या ठिकाणी जाऊन बंधाऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी यावेळी केली. बंधाऱ्याचं नूतनीकरण आणि दुरुस्ती तातडीनं करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना देखील यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. जामखेड येथील खडकत परिसरात नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं बंधारा वाहून गेला. याच्या अनुषंगानं प्रत्यक्ष भेट देऊन उद्भवलेल्या परिस्थितीची पाहणी देखील यावेळी त्यांनी केली. तसेच जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं उपाययोजना राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. सदर बंधारा वाहून गेल्यानं शेती, पाणीपुरवठा आणि गावकऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता बंधाऱ्याचे नूतनीकरण अत्यंत आवश्यक असल्याचं निदर्शनास आलं आहे. याकरता येत्या सोमवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मंत्रालयात विशेष बैठक घेऊन तातडीनं निर्णय होईल अशी ग्वाही यावेळी मंत्री विखे पाटील यांनी दिली. या पाहणी दरम्यान आमदार सुरेश धस हे देखील यावेळी उपस्थित होते. अतिवृष्टीनं प्रभावित पिकांचा पंचनामा ड्रोन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करण्याचे निर्देश देखील त्यांनी यावेळी दिले. कर्जत तालुक्यातील मलठण येथे अतिवृष्टीमुळे बंधारा फुटून गंभीर परिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे मलठण येथे प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला आहे. तसेच ग्रामस्थांनी दिलेली निवेदनं स्वीकारली आहे. शेतकऱ्यांच्या हंगामभराच्या मेहनतीचं पीक एका क्षणात वाहून गेलं. हे दृश्य माझ्यासाठी अतिशय वेदनादायी आहे, असं देखील विखे पाटील यांनी म्हटलं आहे. यासोबतच तरडवाडीतील मंदिरात ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांची विचारपूस केली आणि या संकट काळात धीर दिला आहे. तसेच पिकांचं पिकांचे पंचनामे ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीनं करण्याच्या सूचना देखील यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून तातडीनं मदत आणि नुकसान भरपाई शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असं देखील राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. Rajsatta news bureau, Karjat, Jamkhed.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.